आज रविवार असताना प्रचारासाठी नेते मंडळी मैदानात उतरले आहेत. पुण्यात महायुतीच्या तिन्ही उमेदवार आज प्रचारासाठी एकत्र आले आहेत. बारामतीच्या उमेदवार sunetra pawar, पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटलांनी पुण्यात एकत्र येत प्रचार केला. यावेळी मार्केट यार्ड परिसरात तिन्ही नेत्यांची प्रचार रॅली निघाली. मार्केट यार्ड परिसरातील शेतकरी, व्यापारी बांधव आणि सामान्य नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. दरम्यान sunetra pawar यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
sunetra pawar अ, वहिनी सध्या आपल्या सोबत आहेत. वहिनी, जोरदार प्रचार सुरू आहे, घरातलीच ही लढाई आहे, जोरदार काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
अ, मी तुम्हाला पहिल्यांदा हे क्लिअर करते की मी पहिल्या दिवसापासूनच अ, आपल्याला सगळ्यांना सांगत आले की ही राजकीय विचारांची लढाई आहे. नातं नात्याच्या जागेवर, राजकारण राजा जागेवर, त्यामुळे ही अ, नात्यांची लढाई नाही.
वहिनी साहेब, जेव्हा तुम्ही प्रचाराला बाहेर पडता एक चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय, अ, लोकांमधून कसे रिॲक्शन्स येत आहेत, लोकांचे काय मतं आहेत, कश काय प्रश्न त्यांचे आहेत खरं आता?
अ, मी सबंध बारामती तालुक्यातल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये अ, अ, फिरले, सगळ्यांना भेटीगाठी गेल्या. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. जिथे जाईल तिथे मा माझं स्वागत खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यांच्या अम, जो त्यांचा प्रतिसाद आहे तो प्रचंड उत्साहाने अ, मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे नक्कीच अ, खूप सकारात्मक त्यांचं सगळंच अ, अ, चित्र दिसतंय मला आज.
जेव्हा अशा पद्धतीने घरचेच जेव्हा पाठीशी उभे राहिले पाहिजे असे दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप असे होत आहेत तेव्हा?
मी आपल्याला परत एकदा सांगू इच्छिते की माझी अ, मुळात निवड जनतेने जनतेतून अ, त्यांची मागणी होती की मला उमेदवारी द्यावी. त्यामुळे जनता हेच माझं कुटुंब असल्यामुळे तसं मला असं वाटतं की जनता माझ्या पाठीशी उभी आहे.
वहिनी साहेब, मी तुम्हाला प्र- साधा प्रश्न करतो कारण तुम्ही बोलताना व्यक्त झालात की जेव्हा मी सून म्हणून आले अर्थातच साहेबांनीच माझी निवड केली होती.
अ, सगळी मोठी माणसंच अ, म, सुनेची निवड करतात ना.
तर अ, अशा पद्धतीने बारामतीमध्ये त्यांचा नक्कीच विजय होईल याचा विश्वास देखील ते या ठिकाणी दर्शवतात. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Maza, Pune.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.